हाय फ्रेंड्स, स्वागत है आपका Rina's life में. आम्ही गेलो होतो आज सरांकडे, सनेर सरांकडे, जे आमचे मॅथचे सर होते. खूप सुंदर मॅथ शिकवायचे आम्हाला. पण खूप वर्षांनी आज जायचा योग आला. जेव्हा सर होते तेव्हा आम्ही घरी गेलो होतो आणि आज सर नसताना गेलो तर ती उणीव खूप भासत होती सरांची. आणि या सरांची आई 96 वर्षाच्या आहेत, 96 इयर्स, तरीही खाली बसून मांडी घालून जेवण करतायत. हातभर बांगड्या आणि आजी नाजूक, अगदी व्यवस्थित मांडी घालून जेवतायत. स्वतःची कामं विशेष म्हणजे स्वतः करतायत. खूप छान वाटलं. आजी खूप सुंदर दिसत होत्या. आजींना भेटून, आजींना बघून मलाही माझ्या आजीची आठवण आली. आजी आणि नातीचं वेगळं नातं असतं, तशाच मैत्रिणींचंही नातं वेगळंच असतं. मावशींनी आमच्यासाठी सातपूरच्या पाटोळ्या केल्या, हारवरनी रोडगानी बट्टी करी, आपल्या खानदेशच्या लोकांना माहीत असेल. आणि सगळ्या मैत्रिणींनी मावशींच्या हातचा जेवणाचा आनंद घेतला. मावशींना भेटून छान वाटलं. एक आम्हाला जगायला नवीन उमेद आली सगळ्या मिळून. अजूनही आम्ही त्याच्यातून निघू शकत नाही आहे. 3 दिवस आम्ही एकत्र घालवले, खूप छान वाटलं. असं वाटतंय अजून परत भेटूया. आणि आजींना भेटून पण छान वाटलं. आजींनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले, प्रेम दिलं मावशींनी, खूप छान वाटलं. आणि विशेष म्हणजे आमच्या सगळ्यांना नवऱ्यांना thanks की त्यांनी आम्हाला परमिशन दिली सगळ्यांना भेटायला. नवरोबांना पण thanks म्हणावंच लागेल. आणि मैत्रीचं नातं खूप अतूट असतं, त्याला शब्दच नाही.
हे का मी बोललो आजीले म्हणता आजी सुंदर दिसायली. थांबा ना ग. आजी म्हणे मी आज अंग धुवेल नाही म्हणे. कोण म्हणे का आजीने अंग धुवेल नाही असं सांगा.
आणि आजी साबण बिबन काही नाही, फक्त बेसन पीठ आणि दूध हाईच लावत.
कशी आहे
नॅचरल ब्युटी ना राज, नॅचरल ब्युटी ना राज हाई बेसन आणि दूध.
हो. आजी सांगा, बोला काहीतरी, बोला ना काहीतरी.
काय बोलू?
कसं वाटाय ना तुमले?
बड्या नाता दखीसन म्हणा, मन भरी गे म्हणा, असं बोला.
दखीस ते मन भरी गे म्हणा, आता नाता दखीस.
मस्त.
आजीकडनं सगळ्यांनी शिकायला पाहिजे.
हा.
किती पण वय झालं तरी स्वतःचं स्वतः केलंच पाहिजे.
हो ना.
आणि बडा म्हणजे तुम्ही आता 100 वर आहे का वाढदिवस करा, आम्ही येतच.
नाही ना, खरंच करणार, खरंच करणार मला म्हणे एवढी तेवढी इच्छा शे जाते ते.
नाही म्हणजे आपण एवढं लांबून सोडून येणार आहे, आपण काही
बाकीचे म्हटले ना.
इथं म्हणजे आपलं मूळ आहे ना.
आणि अशा गप्पा आपण त्यांच्यासोबत केल्या तर आपल्याला वेड्यामध्ये
अरे बापरे, सगळे टपलेले राहतील. एवढा ग्रुप आले, एक जर शिष्टपणा करते ना तिला दहा चर्चा होते. काय भारी बोलायची. अहो, आम्ही शिडी बोलली, आम्हीच एवढी भारी बरं.
आणि
ओय, चहा दे, चहा दे.
रीना, त्याला हाडके फुटेल का?
दोन काळ्या जास्त लाव, दोन काळ्या जास्त.
आधी घटना.
हॅलो, येतेस ना ग ज्योतीकडे? हो आता.
जयश्री
जयश्रीला तू ओचक्या लागतात ते केव्हा तुझ्या नावाच्या. अगं इकडे सगळं जर आलंय की.